सबंध महाराष्ट्राला Rajan Patil ह्या व्यक्तीचा काळाकुट्टा आणि भिसूर आणि राक्षसी चेहरा हा समोर आला. हा पूर्वी आपण बिहारमध्ये गुंडाराज आणि जंगलराज असे शब्द ऐकायचो. महाराष्ट्राला माहीत नव्हतं की या मोहोळ तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं गुंडाराज आणि जंगलराज आहे. आणि त्यांचं अनगर हे स्वतःचं गाव आहे. अनेक वर्ष त्यांची ग्रामपंचायत बिनविरोध, अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा सत्तर वर्षाची परंपरा होती त्यांच्या वडिलांच्यापासूनची, आणि ती नंतर नगरपंचायत झाली, आता ते शहर झालं आणि ती परत नगरपंचायत झाल्यानंतर ती बिनविरोधच व्हायला पाहिजे याच्याकरता म्हणून त्यांचं त्या ठिकाणी प्रयत्न होता. लोकांना असं वाटायचं की अनगरमध्ये इतकं विकासाची कामं झालीत आणि एवढी पकड त्यांची राजन पाटलांच्या त्या गावावर आहे की प्रेमानं लोक त्या ठिकाणी बिनविरोध निवडणूक होऊ देत आहेत. तर प्रेमानं अजिबात वगैरे काही नव्हतं. हे मानेवर बंदूक ठेवून लोकांच्यावर दडपशाही करून अर्जच निवडणुकीला कोणी भरणार नाही अशी व्यवस्था करून हे लोक निवडणुका बिनविरोध करत होते. निवडणुका हे लोकशाहीचं सौंदर्य आहे. घटनाकारांनी निवडणुकीची व्यवस्था ह्या लोकांना अधिकार देण्याच्या करता, लोकांना या व्यवस्थेचं मालक बनवण्याकरता आहे. परंतु इथं काय झालंय, Rajan Patil स्वतःच मालक होऊन बसलेले आहेत आणि बाकी सगळे नोकर चाकर आणि गुलाम झालेले आहेत. आणि ह्या गुलामीच्या विरोधात आवाज आव्हान दिलं ते Ujjwala Thite यांनी. आणि अर्ज भरायचा भरलाच जाऊ नये यांचा, याची खरी तर सुरुवात कधी झाली? यांचं पहिल्यांदा मतदार यादीतून नावच गायब केलं, नावच काढून टाकलं, त्या इथं राहत नाहीत असं दाखवलं. त्यांची तीस एकर जमीन आहे अनगरमध्ये, त्यांच्या या अनगरकरांच्याच कारखान्याला यांच्या शेतातून ऊस त्या ठिकाणी घातला जातो. एक या अनगरच्या पूर्वी जो आताचा खाजगी झालेला लोकनेते स कारखाना आहे, साखर कारखाना, त्या कारखान्याच्या या सभासद आहेत. नंबर तीन, त्यांचा गावामध्ये स्वतःचा बंगला आहे शौचालयासकट, न आणि यांचा मुलगा शिकायला त्या अनगरच्या शाळेमध्ये होता. पुण्याला मुंबईला लोक कामा व्यवसायाच्या निमित्तानं जातात, पण यांना पुण्या मुंबईला जाऊन किंवा पुण्याला जाऊन ह्या काही स्वखुशीने नाही गेलेला, यांना गावातून विस्थापित करण्यात आलेला आहे. यांच्या घरो घरावर Rajan Patil आणि त्यांच्या मुलांनी दरोडा टाकायला लावला अशी यांची रितसर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद आहे. दरोडा टाकला, घरातलं सगळं सामान साहित्य पळवून नेलं. चोरी चोर करतात, परंतु काय नेतात, सोनं नाणं पैसे अडका नेतात. यांच्या घरामधलं यांचं बेड, सोफा, ला फॅन, अजून काय असेल फ्रीज, हे तर नेलंच, परंतु ते फॅन जोडलेली बटणंसुद्धा घेऊन गेले. बटणं तर नेलीच, वायरीसुद्धा सगळ्या काढून नेल्या, टॉयलेटमधली भांडीसुद्धा ठेवली नाही, सगळंच गायब करून टाकलं. म्हणजे जे आपण बादली टमरेल वगैरे असतं ते सुद्धा उचलून नेलं. म्हणजे अशा पद्धतीनं पूर्ण घर सपाचट करून टाकलं, जेणेकरून आणि ह्यांना गावात यायला बंदी केली. यांना कोण दूध द्यायला तयार नाही, यांचं दळण द्यायला द्यायला तयार नाही, सगळ्यांवर दडपण आणि दहशत. शेत जाळून टाकलं, शेतामधल्या सगळ्या यांच्या मोटरी पळवून नेल्या, पाईपलाईन होती नदीवरची केलेली ती उचकटून टाकली, ती जी पाईपंसुद्धा पळवून नेली. त्यांचे काय तिथं त्या ठिकाणी सामान साहित्य, शेतीची अवजारं होती ती सुद्धा पळवून नेली. म्हणजे यांना शेती करता येणार नाही अशी व्यवस्था केली. मुलाच्यावर ॲट्रॉसिटी केस दाखल केली, त्याला बारावीच्या परीक्षेला बसू दिलं नाही, त्याचं शैक्षणिक आयुष्य बर्बाद केलं. एवढंच नव्हे, त्याला आयुष्यात परत शिकायलाच मिळू नये, म्हणजे शिक्षणच मिळू नये, पुढे जाऊन कुठल्याच कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशनच मिळू नये याच्याकरता शाळेचा जो लिव्हिंग सर्टिफिकेट ज्याला म्हणतो आपण, दाखला, त्याच्यावर उल्लेख केला की याच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असल्याने कुठेही याला प्रवेश दिला जाऊ नये. भारतात तो काय सातबोऱ्यावरचा बोजा आहे का? जगात भारतात कधी असं कुठल्या तरी सात एखाद्यावर अनेक गुन्हे असतात म्हणून काय त्याचं लिव्हिंग सर्टिफिकेटवर उल्लेख करतात? हे अनगरकरांनी, शाळा कारण संस्था त्यांचीच, म्हणजे यांचा जो प्राध्यापक मुख्याध्यापक जो आहे आता सस्पेंडच व्हायला पाहिजे, पण हे त्यांनी केलं. मग याच्या विरोधात या महिलेनं त्या ठिकाणी लढा द्यायचा निर्णय घेतला. त्यांनी अनेक वेळेला त्यांनी विरोधी पक्ष नेत्याकडे गेल्या, त्या राज्यातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांकडे गेल्या, सुप्रियाताई सुळेंकडे पण गेल्या होत्या असं त्यांनी सांगितलं, यशवंत मानेंकडे पण गेल्या की तुम्ही स्थानिक आमदार आहात तर मला न्याय द्या. त्यांना स्वतःच्या गावामध्ये जाऊन जगण्याचा जो मूलभूत अधिकार आहे, जगण्याचा मूलभूत अधिकार आपल्या घटनेमधल्या ज्या कलमामध्ये सांगितलेला आहे की तो जगण्याचा अधिकारच यांचा हिरावून घेतला. मी त्यांना सल्ला दिला होता, तुम्ही त्या हायकोर्टामध्ये हेबिस कॉर्पसच्या खाली याचिका दाखल करा, जगण्याचाच अधिकार नाही, स्वतःची जमीन, शेत जमीन, स्वतःच्या गावात राहण्याचा. नवरा वारल्यानंतर यांनी त्याच गावामध्ये राहण्याचा निर्णय घेतला, मुलाला वाढवलं, त्यांना एकुलता एक मुलगा आहे, याच्या व्यतिरिक्त त्यांचं कुटुंब नाही, जे काय असेल ते चुलत भावण भावकी वगैरे असेल, चुलत मावस वगैरे. एवढा या महिलेचा छळ केला आणि आता ही निवडणुकीला आपल्या विरोधामध्ये उभं राहू शकते म्हटल्यानंतर मतदार यादीतून नाव काढून टाकलं. तिथून संघर्ष परत सुरू झाला. त्यांनी त्यासाठी अपील केलं. अपील केल्यानंतर स्वतंत्र उपजिल्हाधिकारी त्याच्या सुनावणीकरता नेमायला यांनी भाग पाडलं आणि त्यांनी सुनावणी घेतली आणि त्या ठिकाणी पुराव्यानिशी सिद्ध करून यांनी दाखवलं की मी त्या ठिकाणची मतदार आहे. तिथून नाव काढलं तर दुसरीकडे कुठं तर पाहिजे, पुण्यात मुंबईत जर नाव असेल तर समजू शकतो, परंतु यांचं अनगर व्यतिरिक्त भारतात कुठेही मतदार यादीत नाव नसताना यांचा मतदानाचा अधिकारच काढून घेतला. आणि तो प्रशासन व्यवस्थित असल्यामुळं मला वाटतं सीमा होळकर यांनी, त्या उपजिल्हाधिकारी होत्या, त्यांनी सुनावणी घेतली आणि त्या सुनावणीमध्ये यांना यांचा मतदानाचा अधिकार मतदार यादीतलं नाव रिइन्स्टेट करून दिलं. ते रिइन्स्टेट केल्यामुळं त्या मतदार झाल्या. आता मतदार झाल्यात म्हटल्यानंतर या निवडणूक लढवणार, तेवढ्यात निवडणुका जाहीर झाल्या. यांनी दरम्यानच्या काळात Rajan Patil यांनी त्यांच्या सगळ्या कुटुंबाने आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी मी जिल्हाध्यक्ष म्हणून यांना उमेदवारी देण्याच्या करता त्या ठिकाणी आम्ही तयार झालो. ए बी फॉर्म त्यांच्याकडे दिला. आता या उमेदवारी अर्ज भरणार म्हटल्यानंतर त्यांनी यांना त्या अनगरमध्ये येऊच द्यायचं नाही अशा पद्धतीचं प्लॅनिंग. मला समजत नाही की आपण लोकशाहीमध्ये आहे, ब- भारतातच आहोत का काय असं वाटावं अशी ही परिस्थिती. अनगरला जाणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर यांनी ऊसाचे जे ट्रॅक्टर असतात ते आडवे तिडवे लावले, म्हणजे कुठलं वाहन जाणार नाही, नंबर एक. परत दोन्ही बाजूने रस्त्याच्या जेवढे म्हणून अनगरला जाणारे रस्ते आहेत त्या दोन्ही बाजूने गुंडाची फौज उभा केली. गुंडांची फौज म्हणजे काय हो, ह्यांच्या गावातले सगळे जे कारखान्यावर नोकरीला आहेत, जे संस्थांमध्ये नोकरीला आहेत, जे सोसायट्यांमध्ये नोकरीला आहेत, म्हणजे त्यांनी घराघरातली माणसं ह्या संस्थांमध्ये त्यांच्याच गावातली लावलेली आहेत आणि हे त्यांच्या उपकाराखाली आहेत. त्यामुळे त्यांनी सांगितले की त्यांचा आदेश त्यांना पाळायला लागतो आणि ही सगळी माणसं आणि यांनी अर्ज भरायला जायचा प्रयत्न केल्यानंतर यांच्या मागं पाच पाच पंचवीस पंचवीस गाड्या घेऊन गुंड मागं यांचा पाठलाग करायला. अशा पद्धतीनं हे फक्त कुठंतरी आपण सिनेमात पिक्चरमध्ये पाहतो असं वातावरण त्या अनगरमध्ये. यांच्या गुंडांनी खाजगीरित्या त्या रस्त्याने जाणारं प्रत्येक वाहन माणसं खाली उतरून हे खाजगी लोक चेक करत होते. मला समजत नाही हे सगळं चालू कसं दिलं जात होतं. प्रशासकीय यंत्रणेमध्ये अशा पद्धतीनं हा लगेचच त्या संदर्भामध्ये ॲक्शन घेण्याची आवश्यकता होती. काय प्रश्न मला कळत नाही की कुठल्या दडपणाखाली कुठल्या दबावाखाली आमच्या यंत्रणा काम करतात, मला शंका आहे. पण एस टी सुद्धा मोकळी केली, त्या रस्त्याने जाणाऱ्या एस टीमध्ये उज्ज्वलाताई तिथे असतील असं समजून एस टी थांबवून यांच्या खाजगी लोकांनी एस टीतला माणूस ना माणूस चेक केला. Rajan Patil म्हणतात आमच्या गावात लोकशाही आहे आणि सर्व सहमतीनं आम्ही सगळं करतो, ही सर्व सहमती आहे. अहो मला सांगा, पवारांनी म्हणजे पवार साहेब असतील, अजितदादा असतील, यांनी त्यांचं जे गाव आहे या गावाची निवडणूक होऊ दिली. त्यांच्या गावामध्ये त्यांनी काटेवाडीमध्ये स्वर्ग निर्माण केलेला आहे. स्वर्ग तर कोणी बघितलेला नाही, परंतु बारामतीच्या काटेवाडीमध्ये स्वर्ग निर्माण केलेला आहे. अहो त्या गावात सुद्धा निवडणूक होते, विलासराव देशमुखांच्या बाबळ गावात निवडणूक होते. तुम्ही असे कुठले तीस मार्क आहात की त्या अनगरचा स्वर्ग करून ठेवलेला आहे? आणि परत काय म्हणतात, आमच्या गावाला गटार म्हणायचं नाही,
बदनामी करायची नाही गावाची, तुम्ही तुम्ही बदनामी करा.
गावाची बदनामी. हे खरंच आहे, ते बोलतायत ते बरोबर. अनगर ही गंगेसारखीच पवित्र आहे, अनगर ही गंगाच आहे. ही गटार त्यात मिसळल्यामुळं त्या अनगरची गटार झालेली आहे आणि आता भाजपने ती त्यांच्याकडे घेतलेली आहे का आता तिथं कमळ उगवावं म्हणून. ठीक आहे, मुद्दा एकच आहे की या व्यक्तीमुळं त्या संपूर्ण परिसर हा दडपणाखाली आहे. आम्ही मोहोळ तालुका स्वतंत्र केलेला आहे, आता अनगर स्वतंत्र करण्याची सुरुवात झालेली आहे आणि Ujjvala Thite यांच्या अर्जामुळं पहिल्यांदा सत्तर वर्षानंतर लोकशाही मार्गानं त्या ठिकाणी निवडणूक होत आहे.
आता आज अर्जाची छाननी आहे, काय त्रुटी निघण्याची शक्यता, अर्ज उडण्याची वगैरे काय होऊ शकतं का?
मला अजिबात तसं वाटत नाही, कारण ह्या या विषयावर सबंध महाराष्ट्राचं राज्याच्या निव मुख्य निवडणूक आयुक्तांचं लक्ष आहे.
हे मी तुम्हाला अतिशय जबाबदारीनं सांगतो. असं जर काही करण्याचा प्रयत्न केला तर खूप वरिष्ठ प पातळीवरनं याच्या संदर्भात कारवाई होईल, अनेक अधिकारी सस्पेंड होतील. ऑलरेडी त्यामध्ये ज्यांनी ज्यांनी यामध्ये चुकीची कामं केलेली आहेत यांना अर्ज भरण्याच्या करता अडथळे निर्माण करणं म्हणजे ह्या लोकशाहीच्या या निवडणूक प्रक्रियेमधला फार मोठा अपराध आहे. आणि या अपराधामध्ये जे जे यांच्याकडे सगळे पुरावे आहेत, आमच्याकडे पुरावे आहेत, जे जे अधिकारी सामील असतील ते सस्पेंड होतील. आणि आता जर यांचा अर्ज बाद केला तर निश्चितपणे या संबंधित अधिकाऱ्यांना सस्पेंड व्हावं लागेल. इथपर्यंत ते गंभीर प्रकरण आहे.
काल सतरापैकी सतरा जागा त्यांनी बिनविरोध आणल्या, जल्लोष केला, मुख्यमंत्र्यांना आनंद झाला असेल दोन्ही चित्र बघून. सकाळपासूनचे जे उज्ज्वलाताईंचं जे चित्र होतं आणि संध्याकाळचा जल्लोष, हे दोन्ही बघून मुख्यमंत्र्यांना किंवा अजितदादांना देखील आनंद झाला असेल.
मुख्यमंत्र्यांना पहिल्या दिवसापासूनच या लोकांना इच्छा नव्हती यांना पक्षात घ्यायची. ते इथल्या स्थानिक परिस्थितीनुसार मी म्हटलं ना तुम्हाला की मोहोळ तालुक्यामध्ये मागच्या पंधरा वीस वर्षापासून प्रयत्न करूनही भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी त्यांचं कमळ उगवून उगवता आलेलं नाही. सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये जोपर्यंत पूर्वाश्रमीचा काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादीचा नेता भाजपमध्ये येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला त्यांचा पक्ष वाढवण्याच्या करता जागाच मिळत नाही. ही या सोलापूर जिल्ह्याचं वैशिष्ट्य असल्यामुळं त्यांनी या ठिकाणी अगोदरपासूनच Rajan Patil यांना गळ घातलेली होती. परंतु हे नेमकं प्रकरण काय आहे, भारतीय जनता पार्टीच्या कल्चरमध्ये हे प्रकरण बसणार आहे का, अशा पद्धतीची प्रवृत्ती तिथं चालणार आहे का, या पद्धतीचं गुंडाराज आणि जंगलराज याच्या विरोधामध्ये बिहारमध्ये आवाज उठवत सुशासन म्हणून त्या ठिकाणी नितीश बाबू आणि भारतीय जनता पार्टीनं सत्ता आणली. आता हे जंगलराज भारतीय जनता पार्टीमध्ये घेतल्यामुळं भारतीय जनता पार्टीला हे लोक चालणार आहेत का? सतरा वर्षे आमच्या मुलांनी तीनशे दोनची कलमं भोगलेत आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे असं म्हणून जाहीरपणे गुंडागर्दीचं आणि दहशतीचं प्रदर्शन मांडणाऱ्या नेत्याला भारतीय जनता पार्टीने त्यांच्या पक्षात जे घेतले हे मुख्यमंत्र्यांना अजिबात आवडलेलं नसणार आहे. ते उद्याचे देशाचं नेतृत्व करण्याची कुवत आणि क्षमता असलेल्या त्या नेत्याच्या पक्षामध्ये असली घाणेरडी आणि विकृत मनोवृत्तीची माणसं हे त्या पक्षाला डॅमेज करतील, मुख्यमंत्र्याच्या प्रतिमेला देखील डॅमेज करतील. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना त्या सतरा नगरसेवक बिनविरोध देण्याचा काडीचा सुद्धा आनंद नसणार आहे.
पण असं एक चित्र सोलापूर जिल्ह्यात दिसतंय की पालकमंत्री देखील म्हणले की सगळी ठिकाणी अकराच्या अकरा नगर नगराध्यक्ष हे भाजपचे असतील. काल शहाजी बापूंनी तर अक्षरशः रडायचे राहिले होते शहाजी बापू की त्यांच्या ठिकाणी देखील शेतकरी कामगार पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल किंवा दुसरे जे पक्ष आहेत, फक्त शहाजी बापूंना सोडून युती केली आणि त्यांना एकटं पाडलं. अकलूजमध्ये मोहिते पाटलांच्या ठिकाणी देखील फक्त भाजपचंच राम सातपुतेंच्या माध्यमातून आहे. म्हणजे जिल्ह्यामध्ये बाकीचे सगळे पक्ष संपून परत भाजपच एकटं यावं अशी जी व्यूहरचना भाजपची सुरू आहे ही सक्सेस होईल.
मला वाटत नाही कधी, लक्षात घ्या, कुठल्याही गोष्टीचं अति झालं की त्याची माती होते आणि भारतीय जनता पार्टीचा हा ॲग्रेसिव्ह असणं, पक्ष वाढवण्याच्या करता प्रयत्न करणं याच्याकरता काही हरकत घ्यायचं काही कारण नाही. प्रत्येक पक्ष करतो, फक्त त्याच्यासाठी वापरली जाणारी पद्धत जी आहे ही पद्धत जी आहे ती लोकांना जर नाही आवडली तर लोक एका ठराविक काळापर्यंत स्वीकारतात, नंतर मात्र लोक या प्रवृत्तीचा विरोध करायला सुरू करतात. त्यामुळं नैसर्गिकरित्या आपला पक्ष वाढवण्याच्या करता भारतीय जनता पार्टीने निश्चित प्रयत्न करावं, कुठल्याही पक्षाने करावे, परंतु या पद्धतीनं पक्ष वाढवण्याचा जो प्रयत्न चालवला आहे याला सर्वसामान्य मतदार स्वीकारत नाही.
विजय निश्चित आहे उज्ज्वलाताईंचा.
निश्चितपणे आम्ही विजयाच्या करताच अर्ज भरलेला आहे आणि अनगर नगरपंचायतीच्या क्षेत्रामध्ये असलेला जो मतदार आहे तो या वेळेला त्याला पहिल्यांदाच मतदान करण्याचा, खरा मतदान करण्याचा अधिकार त्यांना त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. Ujjwala Thite प्रत्येक त्या ठिकाणची महिला आणि तिथला सर्व मतदार जो आहे तो स्वतःला पाहतोय. कुणीतरी आवाज उठवण्याची आवश्यकता होती, ती या महिलेनं, विधवा महिलेनं आवाज उठवला, त्यामुळे त्यांच्या धाडसाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्या अनगर भागातल्या मतदारांनी सतसत विवेक बुद्धीला स्मरण करून जे कृत्य आजपर्यंत अनगरकरांनी त्या गावामध्ये केलेलं आहे, ज्या पद्धतीची दडपशाही केलेली आहे, ज्या पद्धतीचं त्या ठिकाणचं राजकारण त्यांनी केलेलं आहे, त्याला विरोध म्हणून अनगरकरांनी Ujjwala Thite यांना मतदान केलं पाहिजे. आणि बाकीच्या सगळे सतरा उमेदवार जे बिनविरोध झालेले आहेत म्हणतात त्या संदर्भामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी जी अस्वस्थता निर्माण झालेली आहे की बळजबरीनं लादलेले असतात, दुसऱ्याला अर्ज भरू दिलेला नसतो, त्यामुळे ज्यांना ज्यांना अर्ज भरू दिलेला नाही त्या सगळ्यांनी Ujjwala थिटेच्या पाठीशी नगराध्यक्ष पदाकरता उभं राहावं असं माझं आव्हान असेल.
धन्यवाद. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, मोहोळ.